हरिओम. अनुभवकथन प्रतीक्षा विरा वारुडे, नाशिक. हा अनुभव वाचल्यावर ते सद्गुरुत्व अशक्य ते शक्य करू शकते असे श्रद्धावान का म्हणतात हे कळून येते. प्रस्तुत अनुभवातील ह्या श्रद्धावान महिलेचा पैशाचा पाऊस तिच्या विदेशी टूर दरम्यान गहाळ होतो. बॅगनी बॅग उघडून तपासली जाते पण व्यर्थ. अशा वेळेस शेवटी श्रद्धावानांचा आसरा एकच असतो. ही महिला आपल्या सद्गुरूंना बापूंना कळवळून साद घालते आणि पुढे काय होते ते आपण अनुभवातून त्यांच्या ऐकूच. बापू कृपेने प्रदेशातही संकटाचे निवारण झाले. त्या असं म्हणतायत, हरिओम. परमपूज्य सद्गुरू अनिरुद्ध बापूंच्या उपासनेत आल्यापासून बापूंचे अनेक अनुभव आले आहेत त्यांना. त्यातलाच आज तो अनुभव मी एक सांगणार आहे. दोन हजार अठरा सालचा आम्ही सिंगापूरला मलेशियाला टूरला फिरायला गेलो असतानाच असतानाचा आहे. अठरा ऑक्टोंबर दोन हजार अठराला सिंगापूरला जाण्यास आम्ही मुंबईवरून रात्री अकरा पन्नासला निघालो. आम्ही पहाटे साडेपाचच्या सुमारास सिंगापूरला विमानतळावर पोचलो. सर्व औपचारिकता क पूर्ण करून आम्ही तिथेच थांबलो, कारण तिथूनच आम्ही फिरायला जाणार होतो. फिरून आल्यानंतर आम्ही साधारण दुपारी साडेचारला हॉटेलवर पोचलो पोचलो. हॉटेलला आल्यानंतर दहा मिनटं आराम करून फ्रेश झालो. सहा वाजता आम्हाला पुन्हा फिरायला जायचे होते. मी फ्रेश झाले आणि आता बाहेर चालायला चाललो होतो, तर काही खरेदी करायची असल्यास आपल्याबरोबर थोडेसे पैसे पैसे असायला हवेत ह्या विचाराने माझ्या पतीला आणलेले डॉलर्स बरोबर घेण्यासाठी मी माझी पर्स उघडली. आश्चर्य म्हणजे पर्समध्ये मला कुठेच पैसे सापडले नाहीत. मग माझी बॅग तपासली, बॅगेत पैसे नव्हते. आश्चर्याने मी ह्या विचार विचारले की तुम्ही पैसे कुठे ठेवले आहेत का? तर नकार देत ते म्हणाले, मी तर पैसे तुझ्या हातात दिले होते. आता मला खूप काळजी वाटायला लागली. खूप घाबरले की आता पैशाचं काय करायचं, पैसे तर सापडले नाहीत, कुठे ठेवले असावेत काही आठवत नाही. ह्या सगळ्या गडबडीत सहा वाजले. सहा वाजता बाहेर पडलो आणि रात्री दहा वाजता पुन्हा हॉटेलवर आलो. परंतु आल्यावर एकच एकूण एक सगळ्या बॅगा तपासल्या. कपड्यांमध्ये कुठे गेले आहे का पैसे, तेही स तपासले, पण कुठेही सापडले नाही. चुकून घरीच तर राहिले नसतील ना पैसे, अशा शंकेने नाशिकला मुलाला फोन लावला. त्याला विचारले की चुकून डॉलरचे पाऊच घरी राहिला आहे का? त्यानेही घरी सर्व ठिकाण बघितले, अगदी कपाटी शोधले, पण कुठेही सापडले नाही. आता तर मला चांगले टेन्शन आले. काय करावे सुचत नव्हते. निघायच्या आदल्या दिवशी माझ्या प पतीने माझ्याजवळ त्यांनी कन्व्हर्ट कन्व्हर्ट करून आणलेली डॉलर आणि इतर काही करन्सी दिली होती. मला नक्की आठवत होते की मी ती एक लाल रंगाच्या पाऊचमध्ये ठेवली होती. ते नवरात्रीचे दिवस होते, टूरवर निघायचेही होतेही. मी नवरात्रीच्या गडबडीत होते. ह्या गोंधळात ते पाऊच कुठे ठेवले गेले काहीच आठवेना. माझा सतत बापूंना धावा सुरू होता. बापूंचा आपल्यावरील संकटांचे निवारण करतील हा विश्वास होता. टूरमध्ये फिरायला गेले होते, पण माझे संपूर्ण मन त्या पाऊचमध्ये होते. मनात बापूंना म्हटलं, बापू कुठे पैसे ठेवले असतील मी? काहीही करा बापू, आता माझे पैसे सापडू द्या. असा मनात सारखा बापूंचा धावा करून असताना मला माझ्या डोळ्यासमोर एक पाऊच दिसतो आहे असे जाणवते. तो माझं एक पाऊच उचव पाऊच होता व त्या पाऊचमध्ये बघितलं तर त्यात अजून एक काही पाऊच होते, पण नक्की कोणत्या पाऊचमध्ये पैसे ठेवले आहेत हे काही माझ्या लक्षात येईना. शेवटी मी हताश होऊन बसले आणि बापूंशी बोलत राहिले. तेवढ्यात मला काय वाटले माहीत नाही, पण मी अचानक उठले आणि माझे मेकअपचे सामान ठेवले होते तो पाऊच उघडला. आणि काय आश्चर्य, हा पाऊच उघडताच माझ्या हातात तो पैशाचा लाल पाऊच आला. ही खरोखरच आश्चर्याची गोष्ट होती, कारण नाशिकहून निघाल्यावर आम्ही दोन दिवस मुलीकडे ठाण्यालाही राहिलो होतो. तेव्हा तयारी करण्यासाठी मी किती वेळा हा मेकअपचा पाऊच उघडला होता. इतकेच नव्हे तर सिंगापूरच्या विमानतळावी विमानतळावरही हा पाऊच उचलला उघडला होता. शिवाय हॉटेलवर पैशांचा पाऊच शोधताना बॅग न बॅग उघडून बघितली होती, पण तेव्हाही काही हा पैशाचा पाऊच माझ्या हाती लागला नव्हता. म्हणून माझा ठाम विश्वास आहे की बाप बापूंच्या कृपेने मला माझे पैसे परत मिळाले. हा पाऊच बघताच माझा आनंद गगनेला मावेना. माझा बापूंना लगेच अंबज्ञ म्हटलं. आमची सिंगापूरची सहल अर्थात आनंदाने पार पडली. बापूराया, अशीच आमच्यावर सर्वांवर तुमची कृपादृष्टी अखंड राहू दे. हरी.